नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. नवीन वर्षातील हा पहिलाच व्हिडिओ. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. डिसेंबर महिन्यामध्ये संपूर्ण महिना ऑर्गनायझेशन या विषयावर मी तुम्हा सर्वांशी व्हिडिओ शेअर केले आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये home decor idea share करणार आहे. So let's get started. घर डेकोरेट करताना ग्रीनरी किंवा असे इंडोअर प्लांट्स ॲड केले तर आपल्याला फ्रेश वाटतंच, पण घरसुद्धा त्याने छान डेकोरेट करता येतं. काही महिन्यांपूर्वी बाल्कनी डेकोरेशन हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर शेअर केला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तेव्हापासून इथे थोडेफार चेंजेस झाले आहेत, काही अजून नवीन झाडेसुद्धा ॲड झाली आहेत. आपल्या घरी रिअल प्लांट्स असतील तर आपण त्याला दररोज पाणी घालतो, पण त्यासोबतच दर आठवड्यानी किंवा पंधरा दिवसांनी त्यांना खतपाणी घालणे, वॉटर स्प्रे करणे, त्यांची पानं पुसणे हे सर्व केलं तर झाडांची वाढ छान होते. एक छोटंसं अपडेट, काही महिन्यांपूर्वीचा तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर मनी प्लांटची मी छोटीशी फांदी रुजवली होती आणि हा मनी प्लांट छानपैकी असा वाढलेला आहे आणि तो अधिक सुंदर दिसावा म्हणून तो मी अशा प्लांटरमध्ये ठेवलेला आहे. तर हा प्लांटर मी विकत घेतला आहे का, तर अजिबात नाही. तर हा एक प्लॅस्टिकचा डबा होता, हळदी कुंकूसाठी आम्हाला मिळाला होता, परंतु त्याच्या आतील बाजूला खोलगट डिझाईन असल्यामुळे त्यात काही ठेवता येत नव्हतं, परंतु त्याची डिझाईन छान असल्यामुळे त्याला मी ॲज अ प्लांटर म्हणून यूज केलं आहे. तुमच्याकडे सुद्धा असे प्लॅस्टिकचे डबे असतील जे की वापरत नसाल आणि त्याची डिझाईन छान असेल तर ॲज अ प्लांटर म्हणून तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. अगदी झिरो बजेटमध्ये छान असं प्लांटर रेडी आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट अजून एक planteridea तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी आधीच थोडीशी प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे. तर माझ्याकडे एक छोटीशी पाण्याची बालदी होती, जुनी झालेली, त्याचं हँडल पण तुटत आलं होतं, तर त्याला मी वरून कापून घेतलेलं आहे आणि ती बालदी आता अशी दिसत आहे.
त्यासोबतच ही एक रश्शी मी हार्डवेअरच्या दुकानातून विकत आणली आहे आणि त्याचाच उपयोग आपण प्लांटर बनवण्यासाठी करणार आहोत. चला तर मग माझ्या मदतीसाठी टीम सज्ज आहे आणि हे सर्व मी आता त्यांच्याकडे हँडओव्हर करत आहे. अगदी सोपं आहे, तुम्ही एखादी गोल बरणीसुद्धा घेऊ शकता. तर फेविकॉल किंवा हॉट ग्लू गन याचा उपयोग करून ही रस्सी या बालदीला गोलाकार चिटकवून घ्यायची आहे. थोडंसं वेळ लागणार आहे पण त्याचा अंतिम रिझल्ट छानच येणार आहे. And it's done. आतील जो पिवळा रंग आहे तो काही चांगला दिसत नव्हता, तर मी आतील बाजूला व्हाईट कलरचा रंग लावून घेतलेला आहे आणि सुकल्यानंतर आता मी त्यामध्ये इनडोअर प्लांट अरेंज करणार आहे. हे प्लांटर आपण अजूनसुद्धा सजवू शकतो, जसं की दोन कलरमध्ये करू शकतो किंवा असे त्याला पॉमपॉम लावू शकतो. इन फ्युचर मी तुमच्याशी शेअर करेनच, पण तुम्हाला ही planteridea कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा हा प्लांटर तयार करण्यासाठी टोटल पंधरा मीटर रस्सी लागली आहे. आमच्या किचनमध्ये हे होम डेकॉर पीस तुम्ही पाहिलंच असेल, पण असे रेडीमेड डेकॉर पीस आपण ऑनलाईन परचेस करायला गेलो तर ते तितके महागसुद्धा मिळतात आणि कधीकधी आपली इच्छा असूनसुद्धा आपण घेऊ शकत नाही. तर या डेकॉर पीसशी मिळतं जुळतं असंच होम डेकॉर पीस माझ्या बहिणीने तिच्या किचनमध्ये केलं आहे. तर ते कसं केलं आहे हीच आयडिया मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग. तर त्यासाठी लागणार आहे कार्डबोर्डचा तुकडा, हे आहे वॉर्निश, अगदी ऑप्शनल आहे, नसेल तरी चालेल. त्यानंतर भरपूर प्रमाणात सुतळ लागणार आहे आणि हा ब्रश वॉर्निश करण्यासाठी, मल्टीफिक्स ग्लू. आता एका पेपरवर ई, ए आणि टी हे लेटर प्रिंट करून आणायचे आणि ते कार्डबोर्डच्या तुकड्यावर चिटकवून त्याला कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. ई ए टी हे लेटर हाताने ड्रॉ केले तरी चालेल, पण प्रिंट मारून आणली तर त्याचा शेप अगदी व्यवस्थित येतो. आता हे लेटर कट करून झाल्यानंतर अगदी सोपं आहे, सुतळ त्या ई, ए आणि टी या लेटरला गोलाकार चिटकवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिटकवून घ्या.
आणि इथे तिन्ही लेटर सुतळ लावून रेडी आहेत. आता याला वॉर्निश करायचे आहे. अगदी ऑप्शनल आहे, नाही लावली तरी चालेल. And it's done. Simple. भिंतीला डबल साईड टेपने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये चिटकवून घ्यायचं आहे. उभं किंवा आडवंसुद्धा चिटकवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये डी I Y planter आणि हे होम डेकॉर पीस शेअर केलं आहे. या आयडिया तुम्हाला आवडल्या का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. Bye bye.